श्री रेणुक माध्यमिक विद्यालय दोन हजार सहाच्या बॅचचा आज स्नेह मेळावा संपन्न झालेला आहे. त्याबद्दल आपल्याला काय वाटतंय? माझ्यासोबत माजी विद्यार्थी माधुरी सोनवणे आहेत.
मला खूप आनंद झालेला आहे सगळ्यांना भेटून. असंच आपण नेक्स्ट नेक्स्ट इयर किंवा त्याच्या नेक्स्ट इयर असंच गेट टुगेदर करूया.
किती वर्षाच्या नंतर आपण भेटत आहेत?
आम्ही एकोणीस वर्षाच्या नंतर आम्ही भेटत आहोत आणि आम्ही सगळे दोन हजार पाच ते दोन हजार सहा या बॅचचे बॅचमेट्स आहोत आणि आम्ही पूर्ण एकोणीस वर्षानंतर एकमेकांना भेटलो आहोत.
अंबाजोगाई दर कुणाची? मनीषा मॅडम द्या ना. हां, चला, बोला बोला.
आम्हाला सगळ्यांना भेटून खूप आनंद झाला. खूप वर्षानंतर आम्ही ना सर्वांना भेटलो, त्याबद्दल खूप आनंद वाटला.
Ambajogai Darshan चॅनल रोप आता माझ्यासोबत रेणुक विद्यालय येथील रेणुक विद्यालय बर्दापूर येथील काही वि माजी विद्यार्थी माझ्यासोबत आहेत. दोन हजार सहाची बॅच, त्यांचा आज लातूर येथे कन्हैया हॉटेल येथे स्नेह संमेलन मेळावा संपन्न झालेला आहे. माझ्यासोबत काही माजी विद्यार्थी आहेत. रवी जानकर, आजचा जी आपल्याला काय वाटतं या मेळाव्याला, आज आपल्याला काय म्हणणं आहे की आपलं की आनंद असा कसा व्यक्त होत आहे आपल्याला?
अ, आज श्री रेणुक विद्यालय अ, माध्यमिक विद्यालयाचा बॅच दोन हजार सहा स्नेह मेळावा संपन्न झालेला आहे. तरी यामध्ये अ, असा उत्स्फूर्त असा प्रतिसाद अ, माजी विद्यार्थ्यांनी दाखवलेला आहे आणि खरंच खूप छान वाटलेलं आहे की आपले खूप अ, आम्ही तब्बल वीस वर्षानंतर आज एकत्र आलेलो आहोत आणि खूप छान वाटतंय सर्वांशी भेटून.
किती वर्षाच्या नंतर आपण आज भेटले? बर. माझ्यासोबत परमेश्वर मोरे आहेत. आपल्याला काय वाटतं की आपण वीस वर्षाच्या नंतर संपूर्ण मैत्रीण मित्र भेटत आहेत, अनेक दिवसापासून आपली भेट झालेली आहे.
खूप छान वाटतं. रेणुक विद्यालयाचे सगळे माजी विद्यार्थी, मैत्रिणी सगळ्यांची आमची भेट झाली आणि खूप असा कार्यक्रम छान झाला.
धन्यवाद. एकच मॅडम, जा ना, जा लवकर तू. चला, हे क्लिक करू ना आता, हे करू ना क्लिक, हेच ना.